नाही, तो प्रसंग आजही आठवलं आठवला तर तुम्हाला सांगतो की प्रसंग फार त्यावेळेला माहिती नाही आम्हाला परत जिवंत येऊ की नाही, पण बाळासाहेबांचा आदेश होता तो तिथं राममय झाला.
बरोबर.
तर आम्ही फैजाबादपासून चालत गेलो होतो, राममय झाला होता. त्याला फक्त जय श्रीरामच्या घोषणामध्ये तोडफोड चालू होती आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा जेव्हा राम मंदिर येईल त्याला ती बाळासाहेबांना वीट पूर्ण करावी लागते.
हम्म.
त्याला आज बत्तीस वर्ष झाली.
बरोबर.
तर आता बाळासाहेब नाहीत, आमच्या दृष्टीने आमचे बाळासाहेब बाळासाहेब, त्यामुळे मला प्रतिकृती माझी साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झाले. आता योगायोग पहा की बावीस जानेवारीला ते मंदिराचं शुभारंभ झाला, उद्घाटन झालं आणि तेवीस जानेवारीला बाळासाहेबांचा जन्मदिवस आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने फार महत्वाचं होतं.
जयंती आहे.
बाळासाहेब नाही त्यांना नाहीच करते, पण त्यांना खूप आनंद झाला. त्यामुळे हा एक ठेवा आहे. तिथे आम्ही गेलो होतो गेलो होतो शिवसैनिकांना.
मध्यंतरी अनेक चर्चा सुरू होत्या, कोण गेलं कोण नाही गेलं यावरून काय वाटतं तुम्हाला त्यावेळेचं वातावरण?
असं नाही, त्यावेळेला वातावरण असं होतं की आमच्या नगरसेवकांची फळी त्यावेळेला गेलो होतो.
हम्म.
आता अशा प्रकारची वीट कोणी आणली असेल असं मला वाटत नाही, पण मला त्यावेळेला सुचलं काय मला माहिती नाही आणि म्हणून मी ती वीट त्यावेळेला आणल्या होत्या. दोन वीट आणल्या होत्या.
हम्म.
एक मातगावचं मी कार्यालय बांधलं होतं, त्या कार्यालय बांधताना खाली एक वीट घातली होती आणि ते शिवसेनेला मी सुपूर्द केलं कार्यालय आणि आता ते यशवंत जाधवने ते वीट केलं ते कार्यालय, ते मी शिवसेनेला दिलं होतं ते कार्यालय बांधून, तर मी मनसेत आले तर शिवसेनेला दिलं होतं.
हम्म.
आता काय ते कार्यालय नाही, तर हे एक वीट मी तीस वर्षापासून ठेवलं, ते माझ्यासाठी तो वेगळा ठेवा.
सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्रामधनं जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये bala nandgaonkar पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तेथे जो ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला bala nandgaonkar घेऊन आले होते. त्यांच्याकडे खरं तर दोन विटा होत्या, एक आहे त्यांच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितली, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायचे नाही.
का चांगलं?
त्याच्यामुळे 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 तिच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा, बरं का?
पण आज जेव्हा आता बा- बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला? आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाही आहेत, त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिलं तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
नाही, हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. रा आता मला राम मंदिर ज्याच्या ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. हा, कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचं आहे, पूर्ण व्हायचं आहे, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल.
हम्म. अ, आज बाळासाहेब नाही आहेत, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीचं म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी ते देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.
आनंदात काय म्हटले असते ते?
नाही, असं काय काय म्हणजे डायरेक्ट साहित्यावरती गेला तो.